मी वामन राजाराम भिवापुरे, उपसरपंच, ग्रामपंचायत थुटरा. माझ्या गावाच्या हद्दीमध्ये थुटरा बसस्टॉपवरती नगरपरिषद गडचांदूर यांचा जो सडलेला कुजलेला कचरा आहे, तो कचरा आमच्या बसस्टॉप थुटरा बसस्टॉपच्या बाजूला एका शेतामध्ये तो कचरा डम्पिंग करून सडलेला कचरा त्याची जे वास घाण आणि आमच्या गावाच्या जे पाण्याला दूषित करत आहे आणि तो परिसरसुद्धा आणि आमच्या गावामध्ये तो न नऊशे मीटर जो एक किलोमीटर कमी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्या प परिसरामध्ये वासघाणीमुळे संपूर्ण दूषित वातावरण झालेलं आहे. आणि या बाबतीत मी अनेकदा नगराध्यक्ष तथा गट नेता यांनासुद्धा माहिती दिली, त्यांना भेटलो आणि त्यानंतर मुख्याधिकारी यांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु ते वेळोवेळी मला या ठिकाणी भेटू शकले नाही. परंतु अशी परिस्थिती झाली आहे की आमचे गावकरी आमच्या ग्रामपंचायतला ते दोषारोप देत आहे की बा गडचांदूरच्या नगरपरिषद आणि थुटरा ग्रामपंचायत तुमचं एक संगनमत करून काहीतरी तुम्ही अर्थकारण केलेलं असेल तेव्हाच हा कटरा कचरा या ठिकाणी तुम्ही टाकू देत आहे, असं लोकांचा जो जे म्हणणं आहे. त्यामुळं आम्ही नगरपरिषदमध्ये आज मॅडमला त्या कचऱ्याबाबत वाजघाणीबाबत ते निदर्शनास आणून दिलं आणि त्यांना मी निवेदन दिलं आहे.
निवेदन निवेदन.
आणि त्या निवेदनावर मॅडम मुख्याधिकारी मॅडम यांनी मला असं सांगितलं की एक हप्त्याची आम्हाला वेळ द्या, एक हप्त्यामध्ये मी त्यांचं पूर्ण निराकरण करून ती वाजघाण दूर करतो आणि त्याचप्रमाणे आज या वेळेपासून त्या ठिकाणी कोणताही कचरा डम्पिंग करणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिली.